श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला मी एक स्वामींचा मंत्र आहे, तो खूप प्रभावी मंत्र आहे. तो मंत्र किती वेळा म्हणायचा आणि त्याचं काय म्हणजे महत्त्व आहे मी ते तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा आणि माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. स्वामींचा मंत्र आपल्याला फक्त अकरा वेळेस बोलायचा आहे. हा मंत्र म्हटल्यावर आपल्याला कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही. जर आपल्या काही अपूर्ण इच्छा असतील, तसेच तुम्हाला काही अडचण असेल जी आयुष्यामध्ये किंवा आपल्या कामात सतत अडथळा निर्माण होत असेल आणि ते महत्त्वाचे काम आपलं निर्विघ्न पूर्ण करायचं असेल, आपल्याला फक्त श्री स्वामी समर्थ यांचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. कारण अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक भक्त करतात. स्वामींची पूजाही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असतात. आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा मूर्तीची स्थापना करू शकतो आणि मनोभावे पूजाही करू शकतो. स्वामींच्या समोर या मंत्राचा ह्या उप केल्याने हा उपाय केल्याने तुमच्या सर्व प्रकारच्या इच्छा तसेच आपले तुमचे काही कामं असतील ते पण पूर्ण होण्यास मदत होईल. त्यामुळे हा मंत्र रोज तुम्हाला संध्याकाळी मंत्र म्हणायचा आहे. कुटुंबातील कोणत्याही महिलांनी हा मंत्र म्हटला तरी चालतं. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती घरातील व्यक्ती सुखी होईल. याशिवायच परिवारातील सर्व लोकांचे आरोग्य चांगले राहील. घरातील महिला, मग ती बहीण असो, आई असो, पत्नी असो, मुलगी असो किंवा सून असो, अशा घरातील त्या प्रत्येक स्त्रीने जर कोणतीही कोणतीही तुम्ही स्वामी सेवा केल्यास त्याचा लाभ तर होतोच, त्याशिवायच याचा लाभ संपूर्ण कुटुंबाला होत असतो. कारण ती महिला त्या घरची लक्ष्मी असते. म्हणून हा पवित्र जो मंत्र आहे, जप आहे, तो महिलांनी अवश्य केला पाहिजे. तसेच यामध्ये हा उपाय करणारी महिला ही विवाहित किंवा अविवाहित महिला असेल तरी चालतं. त्यांनी हा उपाय केल्यास, त्या मंत्राचा जप केल्यास त्याचा लाभ आपल्याला संपूर्ण कुटुंबाला आणि घरातल्या सगळ्या लोकांना होतो. मात्र यासाठी रोज संध्याकाळी न चुकता घरातील महिलांनी हा मंत्राचा मंत्राचा जप करायचा आहे. हा एक मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, तो संध्याकाळी फक्त अकरा वेळेस तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही घरातील आपल्या देवघरासमोर बसायचं, देवपूजेच्या वेळेस धूप दीप लावायचं, अगरबत्ती लावायची, कापूर लावायचा आणि देवा देवापुढे आपण दिवा आहे तो प्रज्वलित करायचा. संध्याकाळी अकरा वेळेला मंत्र जप करायचा आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, तसेच श्री स्वामींची इतर सेवा जरी करत असाल, इतर कोणत्याही देवी देवतांची पूजापाठ करत असाल तर त्या सेवेमध्ये हा चमत्कारिक मंत्र आहे तो तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. कारण हा मंत्र साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे. त्यामुळे जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा मंत्र जर रोज संध्याकाळी अकरा वेळेस बोललात तर याचा लाभ संपूर्ण घराला, कुटुंबाला होतो. मात्र ही सेवा नक्की करायची आहे. हा मंत्र काही असा आहे, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. परत मी एकदा सांगते, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. हा असा अगदी साधा आणि सोपा पण शक्तिशाली असा प्रभावी मंत्र स्वामींचा मंत्र आहे. हा खूप चमत्कारिक मंत्र आहे. त्यामुळे तुम्ही जर हा मंत्र अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्ही रोज स्वामींची सेवा केल्यावर संध्याकाळी हा मंत्र तुम्ही नक्की म्हटला तर त्याचा संपूर्ण प्र प्रभाव संपूर्ण कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला या मंत्राचा लाभ होईल, या सेवेचा लाभ मिळेल. आणि हा अत्यंत महत्त्वाचा आणि खूप चमत्कारिक मंत्र आहे. तर नक्कीच महिलांनी हा उपाय केला पाहिजे. हा उपाय तुम्ही पूर्ण विश्वासाने आणि मानसिकतेने केला पाहिजे. ज्या लोकांना लोकांचा श्री स्वामींवर विश्वास आहे त्यांनी हे उपाय केला पाहिजे. कारण हा मंत्र म्हणताना आपल्या मनामध्ये विश्वास आणि श्रद्धा असणे खूप गरजेचं आहे, तरच या मंत्राचा प्रभाव तुमच्यावर दिसेल. फक्त विश्वास श्रद्धा नसेल आणि हा मंत्र नुसता म्हटला तर त्याचा फायदा तुम्हाला दिसणारच नाही, तुम्हाला चमत्कार प्रभाव मिळ दिसणारच नाही. या मंत्रामुळे तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त प्रमाणात वाढ होईल. जर तुम्ही या मंत्राचा जप करतात त्यामुळे आजूबाजूच्या लोकांवर या मंत्राचा तुम सकारात्मक प्रभावही पडतो. त्यामुळे घरातील एक जरी व्यक्तीने या मंत्राचा जप केला तर सर्व कुटुंबाला त्याचं फळ मिळतं. पण श्रद्धा आणि विश्वास असणे खूप गरजेचं आहे. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलवर व्हिडिओ माझा पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला यापुढीलही सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.